आमदार संजय गायकवाड यांनी तलवारीने कापला केक, व्हिडिओ होत आहे व्हायरल. शिंदे गटाचे बुलढाणा आमदार संजय गायकवाड आपले बेधडक वक्तव्यामुळे नेहमी वादाच्या भोवऱ्यात असतात. आता तर त्यांनी चक्क आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त भरचौकात तलवारीने केक कापल्याचा एक व्हिडिओ आज सतरा ऑगस्टला सकाळी दहा वाजेच्या सुमारास समाजमाध्यमावर व्हायरल झालेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र मृत्युंजय संजय गायकवाड यांचा पंधरा ऑगस्टला वाढदिवस होता. याच निमित्ताने अभिष्ट चिंतन सोहळा म्हणून आमदार गायकवाड यांच्या मातोश्री या जनसंपर्क कार्यालयासमोर भव्य असा कार्यक्रम पार पडला. यावेळी मंचकावर आमदार संजय गायकवाड यांनी एका तलवारीने वाढदिवसाचा केक कापला आणि पत्नी, दोन्ही पुत्र तसेच इतर नातेवाईकांना तो केक तलवारीनेच भरवला. एकीकडे जर सर्वसामान्य नागरिकांनी असे कृत्य केले तर त्यांच्यावर आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल होतो, परंतु दोन दिवस उलटून देखील संजय गायकवाड यांच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही. पोलिसांची भूमिकेकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.